लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक दारव्हा येथील भक्त आहेत आणि त्यांच्या धर्मपत्नी आहेत. ते आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती ते श्री संत लहानुजी महाराज संस्थानला कसे जोडले आणि कसा योग आला या बाबतीत सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय
जय
जय गुरु, जय गुरु.
लहानुजी बाबा.
जय लहान.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमित कृष्णराव गुल्हाणे, राहणार दारव्हा, तेलपुरा, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, ताई तुमचं सांगा.
माझं शीतल अमित गुल्हाणे.
बरं, श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा इथली माहिती कशी मिळाली तुम्हाला आणि कसे जोडले इथे?
माझं माहेर या आष्टी, वर्धा जिल्हा आष्टीमध्येच आहे.
आष्टी
आम्ही नेहमी कौंडण्यपूर, टाकरखेडा या ठिकाणी नेहमी येत राहायचो.
हो, दर्शनाला, बरोबर.
तर हां, आणि आता माझं सासर दारव्हा आहे, यवतमाळ जिल्हा.
अच्छा,
तर माझे सासरे वारले, त्याच्यानंतर मी यांना भरपूरदा म्हटलं की इथे देणी देणगी वगैरे देऊन अन्नदान करायचं आहे आपल्याला, पण ते योग काही जुळून येत नव्हता.
हो हो, जुळून येत नव्हते. हां,
हां, मी दर्शनाला भरपूरदा आणलं यांना, पण यावर्षी म्हणजे या आठ महिन्यात आम्ही दोन तीनदा येऊन गेलो आणि योग पण आला, आम्ही देणगी पण दिली आणि आज आम्ही माझ्या सासऱ्याच्या तिथीवर इथे आलेलो आहोत.
हं. अच्छा, हो. अन्नदान विभागामध्ये तुम्ही पावती फाडली आहे,
तर हां, आणि आणि योगायोग असा म्हणजे की माझी दोन्ही नंदा आणि जावई सर्व सहपरिवार आम्ही इथे आलेलो आहे.
अन्नदान पावती वगैरे फाडली आहे.
आलेले आहे तुम्ही.
हां, आणि असा योग कधीच येत नाही की आम्ही सर्वजण एकत्र असतो.
हां, एकत्र आहे.
हां,
आज बाबांनी हा योग जुळवून आणला खरोखर.
योग जुळून आणलेला आहे.
पूर्व पूर्वजन्माची तुमची पुण्याईच
आणि
हो,
आहे.
हां,
तुम्ही आष्टीच्या म्हटल्यानंतर आष्टीला मंदिर सुद्धा आहे, बिजवे यांच्याकडे मंदिर
आणि इथं आल्यावर खूप हे वाटते आम्हाला, आनंद झाला.
हो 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 हो, माझे रिलेटिव्हच आहे ते.
आहे आष्टीला. अच्छा, बरोबर.
हां.
तर तिथे सुद्धा आम्ही जाऊन आलो आणि आष्टीचे अनिलजी अनासाने जे आहेत त्या या संस्थांचे विश्वस्त सुद्धा आहेत ते, जे सुवर्णकार आहे तुमच्या आष्टीला.
अच्छा. हां, हो हो हो, ओळखते मी त्यांना.
तर सांगण्याचं तात्पर्य असं की अन्नदान योजना आहे इथे, गोसेवा योजना आहे आणि गुरुदक्षिणा आहे, अशा तीन योजना इथे पूर्वी काळापासून सुरू आहे.
बरोबर. हो.
तर अन्नदान योजना तर ही बाबाजीच्या काळापासूनच आहे, स्वतः त्यांच्या हातून सुरू झालेली योजना असल्यासारखी म्हणायला काही हरकत नाही. त्यांनी सर्वात आधी आताचे जे संचालक आहेत बाळासाहेबजी पावडे यांचे वडील भगवंतरावजी पावडे यांना सर्वात आधी अन्नदान योजनेसाठी एक रुपया स्वतः बाबांनी मागून घेतला होता.
हम्म.
म्हणजे बाबांचं आचरण असं होतं की स्वतः कोणत्याही कामाची सुरुवात जर करायची असली तर स्वतःपासून हे पहिल्यांदा सुरुवात करायची, स्वतः आचरण करायचं आणि त्यानंतर मग दुसऱ्याला आपण काय जे सहभाग मागायचा आहे तो मागायचा आहे. आणखी दुसरं, ज्या पद्धतीनं आता तुम्हाला गोसेवा, गुरुदक्षिणा, अन्नदान सांगितलं, त्याच पद्धतीने इथे लहानू प्रसादालय नावाचे भव्य दिव्य इमारत बांधकाम हाती घेतलेलं आहे संस्थांना. तर त्याकरता आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमी आवाहन करत असतो सगळ्या सद्भक्तांना, फुल नाही फुलाची पाकळी अर्पण करा, यथाशक्ती आपण अर्पण करू. बाबाजीला पैसे तर पाहिजे नव्हते. याच ठिकाणी समर्थांच्या ठिकाणी आपण बसलेलो आणि या ठिकाणी अनेक असे साक्षात्कार घडून गेले आहे की एका भक्ताचं दुःख निवारण झालं. त्या काळामध्ये दहाच्या बंडलचं हजार रुपयाचं एक बंडल, कोऱ्या करकरीत बंडल तो घेऊन आला. सहज आहे का दुःख आपलं संकट बा बाबानं हरण केलं तर आपण बाबाला काय दिलं पाहिजे, तर पैसे देऊ. बंडल घेऊन आलं, बाबांनी तीन वेळा नाकारलं, नाही रे लायण्या, नाही रे लायण्या, नाही रे लायण्या. तीनहीदा नाकारल्यानंतर सुद्धा त्याचा एकदम आग्रहच होता त्या भक्ताचा का नाही बाबांनी घेतलेच पाहिजे. चौथ्यांदा बाबानं काय केलं, त्या पैसे काढीनच हे घेतले आणि कर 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 फाडून टाकले सगळेच्या सगळे. पण त्यानंतर काय झालं की वंदनीय राष्ट्रसंतांचे ते गुरुबंधू, आज योगायोग असा फार सुंदर योगायोग सत्यदेव बाबा म्हणून आहे भारवाडीला, त्यांचा सुद्धा आज पुण्यतिथी उत्सव आहे, गोपाल काल्याचा कार्यक्रम आहे. तिथल्या कार्यक्रमाला जाण्याकरताच मी इथे आलो आहे. परंतु तुमचं मला कळलं, तुमच्या भाग्यात असावी मुलाखत. तर नितीनजी महाराजांनी मला सांगितले की असे असे सद्भक्त आज आलेले आहे आणि ते आपल्या संस्थांना जुळलेले आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यांना सांगितलं बाबांना की बाबा तुमच्यासाठी नाही, जनकल्याणासाठी हे घ्या लागते ना, याची आवश्यकता आहे ना. मग तेव्हापासून तो सांगून गेला म्हणून लायण्या तसा वागला, असे शब्द बाबांचे. हातचं पदरचं एकही शब्द माझा नाही, बाबा ऐकत आहे. आणि बाबांचं स नेहमी म्हणणं आहे भक्तांना की जो तन्मयतेनं आणि अतीव प्रेमानं किंवा भक्तीनं मला हाक मारेल त्याच्यासाठी मी पखारीत अजूनही बसलेलो असतो. संतांच्या समाध्या ह्या संजीवन समाध्या स्वरूप असतात. ज्या पद्धतीनं ज्या भावनेनं तुम्ही भक्ती करान, हाक द्यान, आवाज द्यान, त्या पद्धतीनं तत्पर ते आपल्या कार्याला धावून येत असतात. आणि संतांना कोणा म्हणजे फालतूची आवाजवी स्तुती आवडत नव्हती. आपण जो काही प्रपंच शब्द पसारा करत असतो, फालतूचाच पसारा मांडत असतो, हे सुद्धा आवडत नसते. पण आपली भक्ती मात्र ते त्या पद्धतीची असली पाहिजे. असं एक तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून मी सगळ्या स लहान भक्तांना, सगळे भक्त हे ऐकत असतात, दूरदूरवरचे भक्त आहेत, जसे अमेरिकेतले भक्त आहेत, सिंगापूरचे आहेत, इथपर्यंत आपलं चॅनल जाऊन पोहोचलेलं आहे. सगळी भक्तांची लहानुजी बाबाची दया म्हणावी किंवा कृपा म्हणावी, लपून बसलेले असावे आज आजपर्यंत बाबा. त्या माध्यमातून हे कार्य सुरू आहे आणि बाबांचीच प्रेरणा.
अशाच भेटी होत असतात. आपण तर ठरवून भेटलो नाही, हे योगायोग
नाही.
योगायोग.
आणि योग आणणारे तेच, सगळ्यात चांगले योग आणणारे बाबाच असतात.
बरोबर.
आणि जे काही निसर्गावर ताबा आहे हा संताचा ताबा आहे, आणि असा संत होणे नाही याचा दृढ पुरावा, एकमेव पुरावा, एकमेव लहानुजी बाबाबद्दल पुरावा दिला असेल तर तो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा.
हो.
तुकडोजी महाराज.
अनेक संत मी पाहिलेले आहेत. तुम्ही लहानुजी लीलामृत अवश्य वाचावं असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आज तुम्ही जे काही इथे जोडलात आणि तुमच्यापेक्षा तर जास्त मीच तुम्हाला माहिती सांगितली या माध्यमातून, तर फार फार आभारी आहो मी तुमचा.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.